आपला channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण पोहे बनवतोय. ते तर सर्वांनाच बनवता येतात, पण ताटामध्ये छान असे मस्त भिजवून मऊसूत पोहे कसे करायचे ते आपण बघतोय बिगनरसाठी. तर तुम्ही बघू शकताय मी ताटामध्ये पोहे भिजत घालतीये. मस्त मी त्याला 3 वेळा पाणी घेतलं त्याच्यामध्ये आणि अलगद असं पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून पोहे खाली पडायला नकोत. आणि पोहे पाण्याखाली घालायच्या अगोदर चांगले चाळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपण ताटामध्ये मस्त असे पोहे भिजत घातलेत. आणि मी पहिल्यांदाच दाखवलं एका मूठमध्ये आपली जी सहज पकडलेली मूठ असते त्याच्यामध्ये जेवढे पोहे बसतात तेवढे एका व्यक्तीला नाश्त्यासाठी खूप झाले, पोटभर नाश्ता होईल एवढे पोहे. तर आता साहित्य घेतले. सगळ्यात पहिल्यांदा पोह्यांचा जीव म्हणजे शेंगदाणे आणि बाकी कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू, कढीपत्ता. तर कांदा पोहे म्हणजे पोह्यांमध्ये कांदा लागला पाहिजे असा घालायचा. आता 4 जणांसाठी मी पोहे बनवते तर मी 2 कांदे घेतलेत मध्यम आकाराचे. कोथिंबीर भरपूर घ्यायची आणि बुडखाकडची जी कोथिंबीर आहे ती आपण वेगळ्या पद्धतीने आणि शेंड्याच्या साईडची कोथिंबीर वेगळ्या पद्धतीने वापरणार आहोत. एक टोमॅटो घ्यायचा चांगला लाल असा कडक असलेला. टोमॅटोमुळे पोहे सुके सुके लागत नाहीत. तर सर्व वस्तू कापून झाल्यात मस्त. चला गॅसवर कढई ठेवली आहे, 2 पळी तेल घातलं आहे. आता पहिल्यांदा तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये शेंगदाणे आपण मस्त असे तळून घेऊयात. शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे, एकदम त्याला फुटेपर्यंत, तडे जाईपर्यंत. शेंगदाणे काढून घेतले की मोहरी घालायची, मोहरी तडतडली जिरं घालायचं. आता कढीपत्ता सुका असेल तर अशा पद्धतीने चोळून घालायचा आणि ओला असेल तर तोडून घातला तर अतिशय बेस्ट. जो कांदा कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. गॅस आपला मंदच आहे. पोहे गरम करताना कधीही गॅस मोठा करायचा नाही, फोडणीसाठी सुद्धा करायचा नाही, फक्त आणि फक्त शेंगदाणे तळण्यासाठीच गॅस मोठा करायचा. कांदा घालून घेतलेला आहे, गॅस एकदम मंद आहे. आता फक्त पावडर मसाल्यांमधून आपण हळद घालायची. एकदम साधे आणि चवीला अतिशय भन्नाट असे पोहे हे तयार होतात. कोथिंबीर घातली, कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. आता ही कोथिंबीर आपण जी घातलेली आहे फोडणीमध्ये ती आहे देठाच्या साईडची कोथिंबीर आणि शेंड्याच्या साईडची कोथिंबीर आपण नंतर गार्निशिंगसाठी घालणार आहोत, म्हणजे पोहे खायच्या अगोदर. तर तुम्ही बघू शकताय पोहे असे सुके सुके मस्त भिजले गेलेले आहेत. मी 3 वेळा त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि काढून घेतलेलं आहे, तरी देखील त्याचा लगदा झालेला नाही, चिकट झालेले नाहीत, एकदम सुटे सुटे आहेत पोहे. आता पोहे आपण कढईमध्ये घालून घेतले. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे, मंदच आहे गॅस, अजिबात मोठा केलेला नाही. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता इथे एक गंमत लक्षात आलेली आहे, जे मीठ मी पोह्यांवरती घातलं ते मी जे शेंगदाणे तळून घेतलेत ना त्याच्यावरती घातलं. हां, तर मी म्हणत होते एक गंमत लक्षात आली, तर झालं काय, घाईघाईमध्ये ज्या मिरच्या मी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दाखवल्या होत्या त्यास आपण तेलामध्ये फोडणीमध्ये टाकलेल्या नाही. तर असं झालं तर काय करायचं, तर मग या पद्धतीने असं तेल गरम केलं, त्याच्यामध्ये ही हिरवी मिरची जी आपली विसरून राहिली होती आणि बऱ्याच जणांचं होतं असं, तर मग काय कराल, मग डायरेक्ट त्या हिरव्या मिरचींची फोडणीच द्यायची अशा पद्धतीने. आणि खरंच अशा पद्धतीने पोहे केल्यानंतर ते अजून चवीला भन्नाट झालेले आहेत. आणि मिरची घालून पुन्हा मिक्स केले. आता पोहे आपले तयार झालेले आहेत. पोह्यांना जास्त हलवायचं नाही, 2 वेळा त्याला मिक्स करून घेतलं अलटीपलटी की पोहे तयार झाले. गॅस मोठा केला नाही. आता जो कापून घेतलेला टोमॅटो आहे तो घालून घेतला आहे. टोमॅटोवरती मीठ स्प्रिंकल करायचं, कारण ऑलरेडी मीठ घालून मिक्स करून झालेत पोहे. टोमॅटो घातले, थोडं मीठ स्प्रिंकल केली की पोहे छान असे मिक्स करून घेतले. गॅस बंद केला आहे आपला, पोहे आपले झालेले आहेत. वरून कोथिंबीर घातली, कोथिंबीर देखील छान अशी मिक्स करायची. आणि तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये शेंगदाणे घातले नाही, तर आपण ज्यावेळेस पोहे वाढणार त्यावेळेस, ज्यावेळेस सर्व करणार त्यावेळेस वरून शेंगदाणे घालायचे, मस्त क्रंची कुरुम कुरुम लागतं. तर पोहे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने पोहे वाढले की मग त्याच्यावरती हे खरपूस भाजलेले शेंगदाणे घालायचे, त्याच्यामुळे ते सादळत नाही. Thank you.